बळीराजाच्या ऋणातून आपण कधीच मुक्त होऊ शकत नाही, असं प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष संतोष पवार यांनी माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त केलं आहे.
एक जुलै कृषी दिन, हरित क्रांतीचे जनक स्वर्गीय वसंतराव नाईक यांची जयंती. दूरदृष्टी आणि लोकाभिमुख राजकारणाच्या मदतीनं प्रगत आणि पुरोगामी महाराष्ट्र घडवण्यासाठी झटणारे, कापूस एकाधिकार योजना, धवल क्रांती, पाणी अडवा पाणी जिरवा यासारख्या योजनांच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे हात बळकट करणारे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, हरित क्रांतीचे प्रणेते स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. तसंच कृषी दिनाचं औचित्य साधून श्री सिद्धेश्वर मार्केट यार्ड कृषी उत्पन्न बाजार समिती परिसरात कृषी दिंडी शेतकरी संवाद हा उपक्रम राबवण्यात आला.
सोलापूर शहरातील या श्री सिद्धेश्वर मार्केट यार्ड येथे कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी ग्रामीण भागातून आलेल्या शेतकरी बांधवाचा सन्मान करून त्यांनी जे देशासाठी त्यांचं जे योगदान आहे, जो बळीराजा कष्ट करतो त्याच्यामुळं या देशातील सर्व नागरिकांना अन्नधान्य मिळतं, अशा या थोर बळीराजाला त्याचा सन्मान व्हावा या उद्देशाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेसचे युवकचे अध्यक्ष सुहास कदम, कार्याध्यक्ष तुषार जक्का, त्याचबरोबर संघटक दत्तात्रय बडगंची, महिलाच्या अध्यक्षा तथा कार्याध्यक्षा चित्रा वाघ, त्याचबरोबर शशिकलाताई कसपटे, विद्यार्थी अध्यक्ष पवन पाटील, त्याबरोबर दत्ता वाघमोडे या सर्वांनी या उपक्रमाचं आयोजन केलं होतं.